शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील आंबेडकर नगर पंचशील मित्र मंडळाच्या वतीने भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांचा शॉल श्रीफळ पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. नुकतीच आग्रा येथे ॲन्युअल जनरल मीटिंग घेण्यात आली होती. या मीटिंगमध्ये डॉक्टर भगवान तलवारे यांची सर्वानुमते बिनाविरोध भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निमित्ताने सर्व स्तरावरून डॉक्टर भगवान तलवारे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. यातूनच थाळनेर येथील आंबेडकर नगर पंचशील मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर भगवान तलवारे यांचा सत्कार करण्यात आला आहे. तसेच थाळनेर येथील सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाजाच्या अध्यक्षपदी नंदलाल मराठे, खजिनदारपदी डॉक्टर दगडू मराठे, सचिवपदी लहू मराठे यांची देखील निवड झाल्याने त्यांचा देखील शॉल श्रीफळ पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर भगवान तलवारे यांनी मनोगत व्यक्त करताना गवाही दिली की थाळनेरसाठी माझ्याकडून काहीतरी नवीन उपक्रम राबविले जाणार असल्याचे सांगितले. यावेळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, संचालक रमेश सिंग जमादार, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप देवरे, गणेश चौधरी, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सावळे, जितेंद्र माळी, गुणवंत पाटील तसेच थाळनेर येथील आंबेडकर नगरातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.